मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंदिर भरले शिवाळे भरले, मंदिर भरले शिवाळे भरले, भरली तुझी काशी, भरली तुझी काशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी. देवा सारी तुझीच लीला, महादेवा सारी तुझीच लीला, मेघ बरसले भूमी झाली ओली, मेघ बरसले भूमी झाली ओली. मंदिर भरले शिवाळे भरले, मंदिर भरले शिवाळे भरले, भरली तुझी काशी, भरली तुझी काशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी. महादेव पार्वती बसले तपाला, महादेव पार्वती बसले तपाला, पंचगंगा येऊन करती अभिषेक, पंचगंगा येऊन करती अभिषेक. महादेवाच्या पिंडीला धुपाची आरती, महादेवाच्या पिंडीला धुपाची आरती, भक्तजन सारी पूजा करती, भक्तजन सारी पूजा करती. मंदिर भरले शिवाळे भरले, मंदिर भरले शिवाळे भरले, भरली तुझी काशी, भरली तुझी काशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी. महादेवा तुमची आराधना करते, महादेवा तुमची आराधना करते, दर्शन द्यावे मज येऊन घरी, दर्शन द्यावे मज येऊन घरी. मंदिर भरले शिवाळे भरले, मंदिर भरले शिवाळे भरले, भरली तुझी काशी, भरली तुझी काशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी रे महादेवा, तुझ्या मंदिरात येऊ मी कशी. धन्यवाद.